त्यांच्या आदेश आणवणे मोठ्या प्रमाणामध्ये मोटरसायकलचे जे मॉडिफाय सायलेन्सर आहेत एन सी नंबर प्लेट्स आहेत याच्यावरची कारवाई मागच्या सहा महिन्यापर्यंत चाललो आहे त्याच्यामध्ये जे आतापर्यंत आपण जप्त केलेले सायलेन्सर आहेत किंवा काढून पाठ आहेत त्याला ज्या ठिकाणी नष्ट करण्याचं काम केलेलं आहे अशाच प्रकारच्या भविष्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात होणार आहेत त्याच्यामुळे सर्व सोलापूरवासियांनी जे वाहतुकीचे नियम आपण दिलेले आहेत त्या नियमाप्रमाणे सगळ्यांनी चालावं सगळ्यांनी जे योग्य नंबर आहेत ते एक आपल्या गाडीवरती टाकावे ट्रिप सीट चालू नये मोबाईल टॉकिंग असेल विदाऊट हेल्मेट असेल बॉडी सायलेन्सर असेल तसेच रेसर गाड्या काही गाड्या आपल्या शहरामध्ये आलेल्या आहेत तिथं मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये मोठा आवाज पण चालत आहेत अशा एका गाडीवरतीसुद्धा आपण गुन्हा दाखल केलेला आहे त्याचे नंबर घेऊन आपण त्यांच्यावरसुद्धा गुन्हे दाखल करणार आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी जे वाहतूक नियम आहेत त्याचं पालन करावं आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य आज किती सायलेंसरवरती बुलडोजर फिरवण्यात आहे काही सायलेंट सर आज आपण आहे आणि प्लेट बऱ्याच आहेत त्याच्यावरती आपण कारवाई केलेली आहे त्या किती आहेत ठीक आहे आता जे आकडे जवळपास हजार तरी असतील सर या आता ही कारवाई जी होती दक्षिणकडली होती आता उत्तर पण मिळून कारवाई पुन्हा शहरातली आपण आता आपण जमा केली सगळ्यांची आपण कारवाई या ठिकाणी केली